माझ्या बाजूला जर एखादा गद्दार आमदार जरी असेल ना, तर मी बोलत नाही ट्रेनमध्ये, मी चर्चाच करत नाही. जे फुटले ना ते आले समजा चुकून समोर आले तर पाया पडतात माझे, पण मी असं होतो काय पाया पडायचं नाही, फुटले तुम्ही. आम्हाला सगळ्यात जास्त गद्दारीचा खूप राग येतो. मी एकनिष्ठ शिवसैनिक आहे, मराठवाड्यातला पहिला शिवसैनिक आहे मी, बाळासाहेबांचा आवडता शिवसैनिक आहे पहिल्यापासून. एकोणीसशे पंच्याऐंशीला शाखा स्थापन झाली, महाराष्ट्रातली पहिली शाखा, त्याचा मी संस्थापक आहे. आणि तिथून मी एकही दिवस कुठे गेलो नाही आहे. बाळासाहेबांच्या बरोबर उद्धव साहेबांबरोबर राहिलो. आणि इतकं असताना त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याबरोबर का जायचं? ते प्रयत्न करतात, मी सांगतो प्रयत्न करतात यायचा. म्हणजे आम्ही सत्यनारायणाची पूजा महापालिका आता यावेळेसचा आम्ही जो मोठा सोहळा करायचा होता, पण आम्ही नंतर आम्ही सांगितलं की आम्ही उद्धव साहेबांना सांगितलं आपण जुलै महिन्यामध्ये चांगला मोठा सोहळा करू, आम्हाला पूर्ण मराठवाड्याच्या लोकांना बोलवायचं होतं. हा एक हे साहेब म्हणे आता ह्यावेळेस फक्त तुम्ही तुमचा नेहमीचा लोकल कार्यक्रम तुम्ही करून घ्या, पूजा वगैरे सत्यनारायणाचे प्रसाद घ्यायला दोघं तिघे आले ना ते. हे जे लोक आहेत तुमचे ते म्हणतात ते प्रसाद घेऊन, म्हणजे आम्ही यायच्या आधी प्रसाद घेऊन चुपचाप पळून पण गेले. हे उगाच काही मारामारी करतील काही होतील म्हणून. सांगायचा मुद्दा की आम्ही कधीही त्या ठिकाणी त्यांच्या नजरेला नजर भेटवत नाही, आमच्या पळा हाकलून देतो त्यांना. बऱ्याच ठिकाणी आमचे संघर्ष झाले, मारामारी पण झाली अनेक ठिकाणी आणि ते होत राहील. परंतु त्या ठिकाणी मुंबईमध्ये सुद्धा तसंच झालं. परंतु आज या ठिकाणी आम्हाला सांगायचं की किती जरी काही झालं तर शिवसैनिक मात्र कुठे गेला नाही. हे पैशासाठी गेले, हे पैशासाठी गेले, पण शिवसैनिक कुठेच गेला नाही बाहेर. शिवसैनिक जागेवरच आहेत. आणि म्हणून जुन्या शिवसैनिकांना घेऊन आता शिवसेना घेऊन आम्ही आता काम सुरू केलेलं आहे जोरात. आणि ते सगळे त्यामुळे परत एकदा तुम्हाला एक सांगतो की छगन भुजबळ फुटले होते. छगन भुजबळ फुटल्यानंतर तुम्हाला म्हणजे मी त्या आमदार आम्ही सगळेच होतो. भुजबळ फुटल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी सोळा पंधरा सोळा आमदार फुटल्यानंतर सुद्धा सरकार उद्धव साहेबांचं म्हणजे बाळासाहेबांचं सरकार आलं. बाळासाहेबांचं सरकार आलं आणि बाळासाहेबांचं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी म्हणजे कोणी काही आम्ही महानगरपालिका जिंकली होती अठ्ठ्याऐंशीला, त्यावेळेस एकोणीसशे नव्वदला माझी पहिली विधानसभा निवडणूक मला तिकीट दिलं म्हणून त्यावेळेस सुद्धा जवळपास बारा नगरसेवक फुटले होते. पण लोकांनी काय केलं, त्या बारा नगरसेवकांच्या जे काही मतं मिळाले होते त्या चार पाच पटीने आम्हाला मतदान केलं. म्हणजे शिवसेनेला मानतात लोक, गद्दारांना मानत नाही, हा उद्देश आहे.
तर मनसेच्या.